जगात त्या काळी जवळजवळ नव्वद टक्के लोकांमध्ये स्त्रियांना विश्वासात घेतलं जात नव्हतं. जगामध्ये, फक्त भारतच असा विषय नव्हता की जगामध्ये अगदी इंग्लंडची राणी स्त्री होती तरी स्त्रीला मतदानाचा हक्क नव्हता. अर्ध्या जगावर राज्य त्यांचंच होतं तरीही महिलांना कुठला अधिकार नव्हता. परंतु महिलांच्या छोट्या छोट्या अधिकारापासून, घरात स्वयंपाक करणाऱ्या महिलाच्या अधिकारापासून नोकरी लागल्यानंतर किंवा राजा झाल्यानंतरच्या महिलेच्या अधिकारापर्यंत सगळ्या गोष्टीचा विचार बाबासाहेबांनी केला आणि हाच विचार आज जग समोर घेऊन चालत आहे. त्यांना.
इंग्लंडमध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी मताचा अधिकार दिल्यानंतर इंग्लंडमध्ये डिबेट झाला, कारण इंग्लंडमध्ये महिलांना मताचा अधिकार नव्हता. परंतु भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्याच्या नावावरती इंचभर जमीन नाहीये, संपत्ती नाहीये, तो लढा उभा केला. इथल्या महिलेला सुरुवातीपासून मताचा अधिकार दिला. ह्या दोन गोष्टी जगामध्ये कुणीही केल्या नाहीत, त्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेल्या आहे. आणि या ठिकाणी टाटा असो, बिर्ला असो, ज्याला स्वतः राहायला पाल नाहीये, उघड्यावर राहतो, बसस्टॉपवरती राहतो, रस्त्याच्या कडेला राहतो, जंगलात राहतो, त्या माणसाला सुद्धा मताचा अधिकार एक दिला. आणि ज्या ज्या देशामध्ये सगळ्यात मोठी संपत्ती ज्याच्या ताब्यात आहे त्याला सुद्धा मताचा अधिकार एकच दिला. इक्वल टू या ठिकाणी खूप मोठं काम भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केले. ते आज आपल्यात नाहीत, पण त्यांच्या विचाराची प्रेरणा, त्यांच्या विचाराचे देवाणघेवाण सातत्याने आपण करतो. आणि जाता जाता एवढंच सांगतो, हा का अखंड भारत देश, पूर्ण भारत देश फक्त आणि फक्त भारतीय संविधानावरती चालतो.
मित्र हो, बाबासाहेबांचे विचार प्रत्येकाने जर आचरणात आणले तर खरी लोकशाही काय आहे हे जगाला कळेल. आबाने अतिशय आम्ही मांडलेला मुद्दा फार सविस्तर सांगितला. प्रत्येकाला जे समानतेचा अधिकार दिलेला आहे, जो अधिकार आपण काही दिवसापूर्वी दोन चार पाच दिवसापूर्वी इलेक्शनमध्ये गाजवला, प्रत्येकाला जो अधिकार दिला आहे ते बाबासाहेबांमुळे झालेला आहे. आणि जे शांततेत मतदान झालं ते सुद्धा बाबासाहेबांच्याच कायद्यामुळे झालं, मी एवढं सांगेल. खरोखरच बाबासाहेबांचे खूप उपकार आहेत. आज फक्त एका समाजापुरता दुःखाचा विषय नाही, पूर्ण भारतावर आजचा दिवस हा दुःखाचा आहे. बाबासाहेबांनी ही पुण्याईमुळे आपण या ठिकाणी आहोत एवढंच मी व्यक्त करतो आणि माझ्या पोलीस प्रशासनाच्या वतीने मी अभिवादन करून माझे दोन शब्द संपवतो.
एकोणसत्तराव्या महापर दि- दिनानिमित्त एकत्रित आलेलो आहोत. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीस विनम्र असं अभिवादन करतो. ज्या लोकशाहीला बळकट करण्यासाठी गेली पंच्याहत्तर वर्षापासून ज्या संविधानावरती आपण सर्वजण एकत्रित काम करत आहोत, एकत्रितरित्या चालत आहोत, अशा महामानवास माझ्या माझ्याकडून विनम्र असं अभिवादन करतो आणि थांबतो.